अध्यक्ष, उपस्थित मंच आणि समोर बसलेल्या माझ्या सर्व महिला भगिनी, आमच्या मुली. हो. तर आज महिला दिवस.
थोडं थोडं.
कुळी कन्या पुत्र. हो. अगोदर कन्या सांगितली तुकाराम महाराज. हो. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. आणि तुकाराम महाराजांनी सांगितलं, अगोदर कन्या घेतली, कुळी पुत्र अगोदर वापरला नाही, तर कन्या अगोदर मान आपल्या स्त्रीला तुकाराम महाराजांनी दिला. आणि स्त्री मुलगी अशी असते, ज्या वेळेला मुलगी जन्माला येते, ज्या वेळेला ती हंबा करायला लागते, त्यावेळेला मुलगी पुढे न जाता दोन पाऊल मागे सरकते.
बरोबर.
मुलगी दोन पाऊल मागे सरकते. आणि मग या मागे सरकण्याचा अर्थ काय आहे? आणि मग नंतर पुढे जाते. याचा अर्थ काय आहे की मुलगी ही दोघी कुळांचा विचार करते. सासर आई वडिलांकडचाही कुळ, हो, त्या कुळाचाही उद्धार करते आणि सासू सासऱ्यांच्या कुळाकडचा सुद्धा उद्धार करते. अशी ही मुलगी असते. हो. आणि तसंच मॅडमांनी सांगितलं, हो, की शाळेला मुलींची गळती लागली. गळतीचं कारण आहे मॅडम, कारण की आता परिसरात जर एखादी घटना झाली, बाकीचे मायबाबा ऑटोमॅटिक घाबरतात. काय करू, जाऊ दे भाऊ. हं? असं त्यामुळे गळतीचं सुद्धा एक प्रमाण आहे. हो. आणि म्हणून पालकवर्ग घाबरतो की शाळेत पाठवायचं का नाही पाठवायचं. हो. आणि मग कारण की आपण उद्योग धंद्यात असतो, काम आपल्याला सुटत नाही, म्हणून शाळेला गळतीचं हे सुद्धा एक कारण आहे. आमच्या ताईंनी सांगितलं की सुनांनी कसं वागावं, सासवांनी कसं वागावं. हो. मागचा एक काळ होता 80-82चा, स्त्रियांनी स्त्रियांना मारून टाकलं. कशामुळे? हुंड्यामुळे. काय दिन इन बापनी, काय दिन इन बापनी, काय नाही आहे तर हो. आणि त्या भावाला ती त्रास द्यायची सासू. हो. आणि मग तो भाऊ दणदण ठोकी टाकी त्या बाई. बरोबर आहे का नाही? आणि ती संतापामध्ये आत्महत्या, म्हणजे स्त्री स्त्रीचा दुश्मन होता, असा एक काळ सुद्धा गेला. हो. म्हणून महिला दिवस आपण साजरा करतोय या ठिकाणी. महिलांना सन्मानाने वागायला पाहिजे, पण मधला काळ फार वाईट गेला आणि त्या वाईट काळामुळे लोकांनी ठरवलं की मुलगी जन्माला येणं काही बरोबर नाही. आणि तोच पश्चाताप आज प्रत्येक समाजामध्ये, हो, मुलींसाठी भटका आहे. हो, तोच काळ आता आलेला आहे. जास्त मला काही बोलायचं नाही.
नाही.
इथे बरेच डायबिटीज पेशंट आहे. हो, मी काही जास्त म्हणा माईक म्हणा ऐका असं करणार नाही. हो. आणि म्हणून मी जास्त वेळ न घेता, हो, प्रत्येक नागरिक, प्रत्येक आई वडिलांनी जागृत राहा आपल्या.